श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत ते जाणून घेऊया. यंदाच्या वर्षीचे म्हणजेच 2025 या सालामधलं शारदीय नवरात्र उत्सव अगदी काही दिवसांवर आलेला आहे आणि या 9 दिवसामध्ये 9 रंग कोणते आहेत, पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत कुठले कलर आहे. आपण 9 दिवस 9 कलर हे आपण परिधान करत असतो, पण यंदाच्या वर्षी 10वा कलरसुद्धा आहे, कारण घटस्थापनेमध्ये एक दिवस हा वाढीव आलेला आहे. त्यामुळं 10व्या कोणता रंग आहे 10व्या दिवसाचा ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. पहिला दिवस म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर रोजी पांढरा रंग आहे, व्हाईट कलर पहिल्या दिवशी आहे. त्यानंतर दुसरा दिवस 23 सप्टेंबर रोजी दुसरी माळ असते आणि या दुसऱ्या दिवशीचा कलर आहे लाल, रेड कलर हा दुसऱ्या दिवशी आहे. त्याच पद्धतीनं तिसऱ्या दिवशी म्हणजेच 24 सप्टेंबरला तिसऱ्या माळे दिवशी निळा रंग आहे, रॉयल ब्ल्यू कलर हा तिसऱ्या दिवशी आहे. चौथा दिवस म्हणजेच 25 सप्टेंबरला पिवळा रंग आहे, येलो कलर हा चौथ्या माळेला आपल्याला परिधान करायचा आहे. त्यानंतर पाचवा दिवस म्हणजे 26 सप्टेंबरला आहे आणि त्या दिवशीचा कलर आहे हिरवा, ग्रीन कलर या दिवशी आहे पाचव्या माळे दिवशी. पुढचा सहावा दिवस म्हणजे 27 सप्टेंबर रोजी आपला कलर आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर आहे सहाव्या माळेचा. त्यानंतर पुढचा दिवस म्हणजे सातवा दिवस 28 सप्टेंबरला केशरी कलर आहे, ऑरेंज कलर आहे सातव्या माळेचा. त्यानंतर आठवा दिवस हा आहे 29 सप्टेंबर रोजी मोरपंखी म्हणजेच पिकॉक ग्रीन कलर आपल्याला या दिवशी परिधान करायचं आहे. त्यानंतर पुढचा दिवस म्हणजे नववा दिवस आहे. नववा दिवस म्हणजे त्या दिवशी 30 सप्टेंबर आहे आणि त्या दिवशीचा कलर आहे गुलाबी, पिंक कलर आहे नवव्या माळेचा. आणि यंदाच्या नवरात्रात एक दिवस एक्स्ट्रा आल्यामुळं दहाव्या दिवशी आपल्याला ऑक्टोंबर 1ला म्हणजे 1 ऑक्टोंबर रोजी आपला कलर असणार आहे जांभळा, पर्पल कलर या दहाव्या माळेचा असणार आहे. असे हे 9 दिवसाचे 9 कलर आहेत. इतरांसोबत ही नक्की माहिती शेअर करा. त्याच पद्धतीनं नवरात्रीविषयी किंवा अजून इतर कुठल्या धार्मिक सणांविषयीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.